काकेशस प्रदेशातील निसर्गरम्य देश म्हणजे जॉर्जिया. याच जॉर्जियाने भारतीयांसाठी एक खुशखबर दिली आहे. जॉर्जियाने भारतीय नागरिकांसाठी व्हिसा धोरण शिथिल केलंय. चला पाहूयात नेमकं धोरण काय आहे आणि भारतीय पर्यटकांना त्याचा कसा फायदा होणार आहे ते. नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. भारतीय पर्यटकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. काकेशस प्रदेशातील जॉर्जियाने भारतीय नागरिकांसाठी व्हिसा धोरण शिथिल केलंय. त्यामुळे आता जॉर्जियाचा निसर्गरम्य प्रवास अधिक सुलभ आणि सुखकर होणार आहे. ज्यांच्याकडे अमेरिका, युनायटेड किंगडम, शेंजेन क्षेत्र किंवा जपानचा वैध व्हिसा किंवा वास्तव परवानगी आहे, त्यांना जॉर्जियात नव्वद दिवसांपर्यंत व्हिसा मुक्त राहण्याची परवानगी मिळणार आहे. हे धोरण दोन हजार पंचवीस मध्ये लागू झाले. हे धोरण पर्यटन वाढवण्यासाठी आणि भारत जॉर्जिया संबंध मजबूत करण्यासाठी आखलं गेले. जॉर्जियाच्या व्हिसा धोरणाचे भारतीयांसाठी फायदे होणार आहे. या धोरणामुळे भारतीय पर्यटकांना जॉर्जियाच्या निसर्ग सौंदर्याचा, ऐतिहासिक वारशांचा आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थांचा आनंद घेता येणार आहे. tbilisi, बातुमी, काकेशस पर्वतरांगा आणि georgian wine यांसारख्या आकर्षणाची अनुभव घेण्यासाठी कमी खर्चात प्रवास करणं शक्य झालंय. ज्यांच्याकडे व्हिसा नाही त्यांच्यासाठी वैकल्पिक व्हिसा अर्ज प्रक्रिया उपलब्ध आहे. यासाठी पासपोर्ट आकाराचे फोटो, पासपोर्टची scan copy, Aadhaar card, PAN card, आर्थिक कागदपत्र आवश्यक आहे. अधिकृत वेबसाईटवरून माहिती घेऊन अर्ज करता येतो, त्यामुळे तुमची फसवणूक होत नाही. या धोरणामुळे जॉर्जियात भारतीय पर्यटकांची संख्या वाढण्याची अपेक्षा आहे. हे धोरण जॉर्जियाला कॉकेशसचा प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जाऊ शकतं. विशेषतः tbilisi, बातुमी आणि काकेशस पर्वतरांगा यांसारख्या ठिकाणी पर्यटन वाढण्याची शक्यता आहे. जॉर्जियाच्या या नव्या व्हिसा धोरणामुळे भारतीय प्रवाशांसाठी कॉकेशसचा मार्ग खुला झालाय. या धोरणामुळे फक्त पर्यटन वाढेल असं नाही, तर भारत जॉर्जिया संबंधांना बळकटी मिळेल. भारतीय पर्यटकांनी आता आपल्या ट्रॅव्हल लिस्टमध्ये जॉर्जियाचा समावेश करावा. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.